धनंजय मुंडे यांचा राजीनामाचा विषय आला धस सोळंकेच्या अंगलट. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या जवळचा माणूस असून मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी भाजपचे सुरेश धस व अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके यांनी सातत्याने केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. काल बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक होती. ह्या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. ह्या बैठकीच्या वेळीच जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदावरून आमदार सुरेश धस व आमदार प्रकाश सोळंके यांना डच्चू देण्यात आला. त्यांच्या जागी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित व केजचे आमदार नमिता मुंदडा यांना संधी देण्यात आली आहे व दांडगे आणि अनुभवी असलेले हे दोन्ही आमदार धस व सोळंके यांना जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदावरून हटवण्यात आलेलं आहे. धन धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सातत्याने मागणी करणारे सुरेश धस व प्रकाश सोळंके यांना अजित पवार यांनी जाणीवपूर्वक डावलल्याचे आता बीड जिल्ह्यातील धस व सोळंके समर्थकाकडून बोलले जात आहे. सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेले वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू माणूस असून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी यांनी सातत्याने केली होती. मात्र हीच मागणी आता सुरेश धस व प्रकाश सोळंके यांच्या अंगलट आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अजितदादा यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदावरून सुरेश धस व प्रकाश सोळंके यांना डच्चू देत त्यांच्या जागी विजयसिंह पंडित व नमिता मुंदडा यांना संधी दिलेली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणे हे सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना चांगलेच भोवले असल्याचं देखील बोललं जात असून आता अजित पवार यांच्यावर धस व सोळंके समर्थकाकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.